नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, आपण नाशिकमध्ये फार्म चालू केला आहे आणि लवकरच या ठिकाणी ट्रेनिंगसुद्धा होणार आहे. कारण कसं आहे की स्पॉट चांगला पाहिजे, लोकांना येण्या जाण्यासाठीही सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा पाहिजेत, यासाठी आपण ह्या ठिकाणी फार्म चालू केला आहे. आणि तुम्ही आपल्या पक्ष्यांची क्वालिटी बघू शकता. तर हे प्युअर गावठी जसे पक्षी आहेत तुम्ही बघू शकता. तर आपण इकडे फार्म चालू केला आहे आणि लवकरच या ठिकाणी खूप असं मस्त असं नियोजन होणार आहे आणि त्याच्यानंतर मग इथे ट्रेनिंग होणार आहे. याच्यामध्ये पिल्लाचं संगोपनपासून सगळ्याच गोष्टी अशा प्रॉपर अशा होणार आहेत. आणि नाशिककरांसाठी ना ह्या फार्ममधून पिल्लं तुम्ही इथे घेऊन जाऊ शकता, इथे ट्रेनिंगला येऊ शकता किंवा व्हिजिटला येऊ शकता. ह्या गोष्टी करून तुम्ही काय करू शकता तर dwitfarm बरोबर कनेक्ट होऊ शकता. आपण लोकांकडून पिल्लं दिले की मोठा मालही आपण विकत घेतो आणि तोही सेल करण्यासाठी आम्ही मदत करतो. किंवा तुमच्याकडे तुम्हाला विक्री करताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला आम्ही हे करू शकतो. तुम्ही आता इथे बघताय तर आपले हे प्युअर गावठी असे पक्षी आहेत आणि खाद्याचं खाद्यामध्ये त्यांना प्रॉपर असं बघाल तर लेअरचं फीड आहे, थोडंसं पावडर टाईप आहे. तर हे सर्व नियोजन इकडे या पद्धतीने चालू आहे. आणि अंडी देण्यासाठी प्रॉपर असे तेलाचे डबे लावलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघताय तर रात्री बसण्यासाठी या पद्धतीने बांबूचं नियोजन केलं आहे. बाकी पक्षी तुमचा इकडे या पद्धतीने होतो. आम्ही हा ॲक्च्युली भाड्याने घेतलेला आहे आणि या ठिकाणी कसं आहे की बॉयलरचा फार्म होता, मग पूर्ण बॉयलरच्या हिशोबाने यांचं नियोजन होतं आणि हा आपण भाड्याने घेतलेला आहे. ह्या ठिकाणी जो दिसतोय तुम्हाला हा पूर्ण फ्री रेंज एरिया आहे. आणि ह्या ठिकाणी आपण काय करणार आहेत तर लवकरच इथे कंपाऊंडचं काम चालू करणार आहेत. म्हणजे इथे आपण कंपाऊंड याच ठिकाणी गाड्या वगैरे लागतील अशा पद्धतीने. आणि जवळपास हा पाच हजार स्क्वेअर फीटचा हा फार्म आहे आणि ह्या फार्ममध्ये आपण या ठिकाणी कुक्कुटपालन चालू केलं आहे. तर लवकरच सर्वांसाठी खूप चांगल्या क्वालिटीची पिल्लं आपण देण्याचा प्रयत्न करणार आहेत. किंवा मोठ्या कोंबड्या लागत असतील तरीही आम्ही देतो आहे, त्याही तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन आहे. तुम्ही इकडे बघताय तर कोंबडी इकडे खूड झालेली आहे. त्याच्यानंतर इकडे एकाच डब्यामध्ये इकडे दोन कोंबड्या खूड आहेत. तर अशा पद्धतीने सध्या चालू आहे. एक तीस पस्तीस सांगाल तर काय आहेत की कोंबड्या अंड म्हणजे अंडी सध्या चालू आहे तीस पस्तीस. इकडे बघत असाल तर इकडे कोंबडी खूड आहे. आणि पिल्लांचं पण तुम्हाला नियोजन दाखवतो. सर्व सध्या इथे जुगाडू पद्धतीने चालू आहे. जसं जसे कारण काय आहे, भरपूर अशी खर्चिक गोष्ट आहे आणि यासाठी भरपूर पैसे लागतात. तर सध्या जुगाड जुगाड चालू आहे.
इकडे अ, पिल्लांचं नियोजन आहे. इकडे बघू शकताय, तर इकडे पिल्लं आहेत, वेगवेगळ्या वयाची आहेत, म्हणजे पंधरा दिवस, एक महिना अशी पिल्लं आहेत. तुम्ही बघू शकता, इकडे प्रॉपर त्यांना खाद्य दिले गेले. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय, इकडे सुद्धा त्याच पद्धतीचं नियोजन आहे. आणि इकडे बघाल तर इकडेही आजकालची पिल्लं निघालेली आहेत, त्यासाठी लाईट वगैरे प्रॉपर अशी लावलेली, चिक गार्ड वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि मेन म्हणजे इकडे बघताय तर भरपूर अशी भांडी वगैरे सर्व गोष्टी अशा प्रॉपर सगळ्या आहेत. आणि इकडे तुम्ही आमची आम्ही यांचे ब्रँड ॲम्बेसिडर आहेत एस एम इन्क्युबेटर्सचे, तर <laughs> त्यांची आम्ही मशीन इकडे लावलेली आहे. तर त्यासाठी इकडे आलो होतो फार्ममध्ये. तर पूर्ण असं ह्या पद्धतीने शेड आहे, नियोजन आहे आणि ह्याच ठिकाणी आपण ट्रेनिंग वगैरे घेणार आहेत. याच्यामध्ये पिल्लांची ब्रूडिंग कशी केली पाहिजे किंवा किती दिवस त्यांना पेपरवर अंथरलं पाहिजे, म्हणजे ठेवलं पाहिजे, किंवा कधी आपल्याला तूस अंथरायचा आहे, किती इंच अंथरायचं आहे किंवा काय करायचं आहे, ह्या सगळ्या प्रॉपर गोष्टी आपण काय करणार आहेत तर शिकणार आहेत. उन्हाळ्यामध्ये लाईटची गरज असते का, किती वेळा लाईट ठेवायला लागतं, कसं ठेवायला लागतं, तर हे प्रॉपर ह्या गोष्टी होणार आहेत. तर येत्या सत्तावीस तारखेला मी येतो आहे नगरमध्ये आणि नगरमध्ये आपलं ट्रेनिंग होणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही नक्की या. जर तुम्ही आजूबाजूचे याच्यामध्ये असणार तुम्हाला नक्कीच कुक्कुटपालनामध्ये फायदा होईल, कारण आता भरपूर अशी मॉर्टॅलिटी लोकांकडे होते, तर ती कुठेतरी होऊ नये यासाठी ह्या पद्धतीने आपण काय करतोय तर पूर्ण शिकवण्याचा प्रयत्न करतोय. सांगाल तर खाद्याची भांडी किती पाहिजेत, पाण्याची भांडी किती पाहिजेत, त्या सर्व गोष्टी आपण शिकवल्या जातात याच्यामध्ये. नाही तर बरेच लोक काय करतात की पाण्याची भांडी, खाद्याची भांडी जी असतात तर त्या ठिकाणी न वापरताना साध्या प्लेट वगैरे वापरतात आणि अशामध्ये पक्ष्यांची भरपूर अशी मॉर्टॅलिटी होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये शिकवत असतो. त्याच पद्धतीने खाद्य नियोजनमध्ये काय काय केलं पाहिजे, पहिल्या दिवशी खाद्य कुठलं दिलं पाहिजे, दुसऱ्या दिवशी कुठलं दिलं पाहिजे किंवा मग पहिल्या आठवड्यात कुठलं दिलं पाहिजे, त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर कुठलं दिलं पाहिजे, त्या सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये शिकवत असतो. पिल्लांना वॅक्सिन कधी करायला लागतं, म्हणजे पहिल्या दिवशी कुठलं लागतं, सातव्या दिवशी कुठलं लागतं, तर ह्या सर्व गोष्टी वॅक्सिनबद्दल शिकवलं जातं. त्याच्यानंतर मेडिसिन कुठल्या दिल्या जातात ते शिकवलं जातं. तर ह्या सर्व प्रॉपर गोष्टी अशा शिकवल्या जातात. तर ट्रेनिंगमध्ये तुम्हाला हे सर्व शिकता येतं आणि तुम्हाला भविष्यामध्ये सांगाल तर तुम्हाला खूप असा फायदा होतो आणि तुम्ही कुक्कुटपालन सक्सेस करताय. तर धन्यवाद मित्रांनो. एक छोटासा व्हिडिओ टाकायचा होता की नाशिकमध्ये आपण एक शेड तयार केला आहे आणि त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला सर्वांसाठी पिल्लं किंवा मग ट्रेनिंग किंवा मग मोठ्या कोंबड्या जे काही लागत असतील तर तुम्ही ते घेऊ शकता किंवा तुम्हाला तिथून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.